हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली. इकडे ह्या मंदिरात जाऊन आल्या लवकरच सकाळी सकाळी आज. तर आजचा दिवस
हाय, गुड मॉर्निंग.
आजचा दिवस आहेच खूप छान, कारण आज आहे महाशिवरात्री, आपले महादेवाचा सर्वात मोठा दिवस वर्षातला. दुसरं असं की आज जागतिक महिला दिन, त्यामुळे महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या दोघींकडनं. दुसरं असं की जागतिक महिला दिनाच्या सुद्धा सर्वांना खूप साऱ्या
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला मस्त आनंदात जाऊ दे आणि ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होऊ दे, ह्या मी महादेवचरणी प्रार्थना करते.
प्रार्थना कर.
तर आता आमची सकाळची सर्व कामं आवरून झालेत. हे लवकरच मंदिरात जाऊन आल्या. झालं असं मला वाटलं या जवळच्याच मंदिरात गेले ते. मी वेट करत होते लवकर जाण्यासाठी, पण हे मार्केटमध्ये मंदिर आहे तर बायकांसोबत तिकडे जाऊन आले ते. लवकर नंबर लावला.
तिथं ओम हवन होतो ना,
हां, तिकडं खूप गर्दी असती, तर मी इथल्या जवळच्या मंदिरात जाणार.
आणि ते पाठच चालतं, त्यामुळं मग लवकर गेलते.
लवकर जाऊन आले. दुसरं असं की आमचा एक गोंधळ झाला आहे. रात्री आम्हाला साबुदाणा भिजायला घालायचं लक्षात नाही राहिलं, तर आता घातले ते.
हो, आणि
तर आता घातले ते. दुसरं की आज जागतिक महिला दिन, गेल्या वर्षी आमचं हळदी कुंकू होतं, तर या वर्षी काय होतं बघू, कारण महाशिवरात्री असल्यामुळे प्रत्येकाची गडबड असणार. तर आमच्या दोघींचं ते पण डिस्कशन आहे काय करायचं, तर बघू काय होतंय. पहिली मंदिरात जाऊन येते. येते आम्ही जाऊ.
हो.
भिजल का?
हो.
गॅरंटी कमी आहे ना.
हो.
हे तर हे साबुदाणा भिजाई घातलेले, हे बघा आताशी घातलेत, तर कडकच आहे अजून.
भिजल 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 दुपारपर्यंत
आत्ता जस्ट आत्ता वाजलेत. हां शुअर होईल. साडी छान घातली,
चांगली दिसते ना.
छान दिसते. दुसरं हा सर्वात महत्त्वाचं राहिलं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं राहिलं, आज 8 मार्चला असतो ह्यांचा वाढदिवस. महिला दिनाच्या दिवशी एकदम चांगल्या दिवशी आजचा वाढदिवस एकदम चांगल्या दिवशी आलाय, महाशिवरात्री पण आहे, है की नाही? तर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. जरा तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे, 100 वर्ष जगा असं मी महादेवचरणी प्रार्थना करते, आहे की नाही?
ठीक आहे, thank
का जायचं तुला पण? चल आपण जाऊ. घरातली आमची सकाळची गडबड गोंधळ लक्षात आलाच असेल. तर सासूबाई गेल्या होत्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. लवकरच आंघोळ वगैरे झाली आणि जाऊन आल्या. माझं काही सकाळी जाणं पॉसिबल नव्हतं, कारण घरातलीसुद्धा कामं आवरायची होती. कारण कुठलाही सण असेल की आपल्याला पुन्हा नेहमीची जी रेग्युलर कामं असतात, साफसफाई ह्या सर्व गोष्टी कराव्याच लागतात. त्याच्यामुळे त्यांनी लवकर जाऊन आले होते आणि मी म्हटलं मी नंतर जाऊन येईल. इथे आता आले होते शॉपमध्ये. इथे त्यांची पण मस्त अशी पूजा झाली होती. एकदम मंदिरात प्रसन्न दिसत होते. आणि आमच्या दुकानात असणारा हा सर्वात महत्त्वाचा हॅप्पी मॅन कधीच आजपर्यंत व्हिडिओमध्ये घेतला नाही. त्याच्याकडे लक्ष गेलं, म्हटलं चला आज थोडीशी त्याचीसुद्धा व्हिडिओ घेऊ म्हणून.
इथे दुकानामध्ये आली आहे, ते आरवी पण आहे इथे. यांचं चालेल कस्टमर, तेव्हा थोडा वेळ वेट करते आणि नंतर मंदिरात जाते. पूजा पण झाली मस्तपैकी. हे बघा आरवी, तू अशी पळू नको रोडला आरवी, गाड्या येतात. झालं यांचं आवरून, आता निघालोय जायला. आरवी बाबू ये ना, तिथेच आहे का? रोडला जाऊ नको हा, गाड्या येतात. चला. तर त्यामुळे रेस्ट्रिक्शन दिलेले आहे. चलो मार्केटला दुपारूनच जायचं काय? ठीक आहे. आता इथे जवळच असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये मिस्टरांसोबत आले होते आणि म्हणजे बऱ्यापैकी लेटच झालं. त्यांचं चाललं होतं की मी जाऊन येतो म्हणून. म्हटले तुमचं जाऊन आलं की मग माझं राहिलं की राहून जातं इथे जाण्याचं. बऱ्याच वेळा हे मंदिर व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा असेल. इथे फराळामध्ये केळी, साबुदाणा, खिचडी तर ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि शेजारी जास्त गर्दी दिसत पण असेल, थोडी थोडी माणसं वाढायला लागली होती, कारण स्मशानभूमी आणि मंदिर एकच भिंत आहे, तर अशीच आहे, दिसत असेल माणसांची एक एक गर्दी वाढायला लागली होती. कालच्याला महाशिवरात्रीच्या दिवशी नेमकंच एक मयत पण झालं होतं, त्यामुळे तिथे येणारे लोक आणि मंदिरात येणारे लोक तिथं तेवढ्या भागात जास्त गर्दी झाली होती. इथे पूजेची वगैरे खूप सुंदर अशी मांडणी केली होती आणि असं म्हटलं की जेवढे लोक आलेले आहेत तर त्यांनी पटापटा दर्शन घ्या म्हणून, कारण जेव्हा तिथे मयत होईल तर जेव्हा पोचले जाईल तर थोडा वेळ मंदिर बंद ठेवू किंवा तिथं दर्शन घेणं बंद ठेवू, तर ह्या हिशोबाने. तर आमचा पण तोच प्रयत्न होता लवकर आवरण्याचा. इथे पूजा वगैरे झाली होती. दुसरं असं की दुपारच्या टाईममध्ये आरवीला फिरायला पण घेऊन जायचं होतं, कारण महाशिवरात्रीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असं असतं की यात्रा वगैरे भरल्या जातात. तर लोणावळ्यामध्ये राईमध्ये सुद्धा मंदिर जायचं होतं आम्हाला, पण तिथे काही दर्शनाला वगैरे थांबत बसत नाही, कारण खूप जास्त गर्दी असते. त्यामुळे शक्यतो सकाळचं लवकर येऊन इथंच दर्शन घेऊन जातो आम्ही. इथे थोडा वेळ वेट केला. इथं दिसत असेल पूर्ण हारांनी जी महादेवाची पिंड आहे ती पूर्णपणे दिसत पण नव्हती. आतमध्ये गेल्यानंतर इथे आम्ही छान अशी पूजा केली. मिस्टरांना पूजा करत असताना व्हिडिओ काढणं काही योग्य वाटत नाही. ते म्हणतात पूर्ण लक्ष देऊन करायचं असेल तर माझ्यासोबत येत जा आणि नुसतं तुझ्या व्हिडिओसाठी यायचं असेल तर तू घरीच थांबत जा. त्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर मी तिथे काही व्हिडिओ घेत बसले नाही. आली मंदिरातून पाया पडून आता घरी जाते आणि घरचं जरा आवरावर पाहते. 1-1.5 वाजता जाऊ आपण मार्केटला. हां, तिथे यांना बसवलं आहे, ते गेलेत मार्केटमध्ये, काही मटेरियल आणायचं होतं त्याच्यासाठी. तर आता घरी जाते, ऊन खूपच लागायला लागले. निघालोय फिरायला महाशिवरात्रीच्या यात्रेमध्ये. ह्यांना म्हणते चला म्हणून, चला.
ऊन लागतंय म्हणतात ते. येत आहे.
किती ऊन लागतं. सकाळी जाऊन आलो ना, तुम्ही या म्हणजे फिरून.
आम्ही पण काही जास्त नाही थांबणार. आरवीला थोडंसं फिरवल आणि येईल, कारण की संध्याकाळून पुन्हा स्वयंपाक करायला उपवासाचा टाइम होतो.
आरवी गाडीत बसणार आहे ना? गाडी बस.
कोण?
तिला द्यायचं ते पंख्यात फिरवाय बसू नको. ते उलटी.
नाही नाही, जेवण केलं त्याने उलटी करेन.
हां.
तर त्यामुळे तुम्ही थोडंसं आराम करा, रिलॅक्स करा. मी तर नाही तर वाटलं तर आतमध्ये जावा, खिडक्या उघड्या आणि मस्त फॅन लावून झोपा, म्हणजे जरा फ्रेश होसाल.
बघू. रात्रीला येऊ.
काय आता कोण डिस्टर्ब करा नाही तुम्हाला आतमध्ये. ओके, खिडकी उघडायची म्हणजे हवा येईल. तर आता निघालोय जाण्यासाठी. इकडे मयुरीला पण घेऊन चाललोय. इकडे ह्यांनाही म्हणत होत्या दोघी दोघी फ्रेंड्सला, पण काही तयार नाही यायला. येतो एक दीड तासात लगेच येणार.
ऊन किती लागतं.
काय येता?
अरे मला ती शॉपला जाणार का तिकडं?
हा का?
कुठे जाणार का म्हणती?
शॉपला.
कसल्या शॉपला?
दुकानावर.
हा का?
तिथे दुकान गेलं ना पाठीमागं,
हम्म.
तिथं दुकान.
दुकान गेलं.
हा.
आमच्या घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती भरणारी लोणावळ्यातील यात्रा. तर इथे आम्ही आता पोचलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी राईमध्ये भरते मेन मार्केटमध्ये. तर आता आम्ही तिथे पोचलो. मयुरीसुद्धा आमच्यासोबत होती. पोचलोय आम्ही इथे. तिथं हवा आहे, थंड आहे वा झाड असल्यामुळं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. एक प्रश्न होता की उन्हामध्ये जाऊ की नको जाऊ, पण म्हटले की पुन्हा 4च्या टाईमवरती जायचं म्हटलं तरी फिरायला कुठं गेले यात्रेमध्ये तर 2 तास कसेही लागून जातात. पुन्हा आल्यानंतर घरातला स्वयंपाक करायचा होता, सर्व स्वयंपाक करणं. आणि मी सांगितलं की मी साबुदाणा भिजाई घातले होते, तर येण्या अगोदर असं होतं वडे करायचं, पण मी पाहिलं तर चेक केला साबुदाणा अजिबात भिजलेला नव्हता. म्हणून म्हटले तसंच ठेवून द्या, आपण काय करू लवकर जाऊन येऊ आणि आल्यानंतर मी वडे करील म्हणून. तर मिस्टर म्हणले चल ठीक आहे. तर त्याच्यासाठी अगोदर आलो होतो जाण्यासाठी. आरवीची झाली सुरुवात रडायला, काही नाही काही घ्यायला.
गुब्बारा.
हा गुब्बारा म्हणते का?
गुब्बारा.
गुब्बारा घ्यायचा आरवीला. अगं तिथं शेजारी ते सगळे पिवळ्या माणसं राहतात ना, त्यामुळे हिंदी बोलते. तर हे बघा मस्त मस्त थंड थंड हवा, भरपूर गर्दी नाही नाही म्हणतानी. तर त्या तिकडे मंदिर आहे, मंदिरात काही दर्शन नाही घेत बसणार.
आवाज येतो तुला?
इथे आल्याबरोबर आरवीची सुरुवात झाली बरोबर. इथे आल्याबरोबर फुगा घेतला, पण झाला असं की सुट्टे पैसेच नव्हते. परत जो मुलगा होता त्याला म्हटले फिरून आले की तुला देईल म्हणून, आणि त्याने पण विश्वास ठेवला. जेव्हा आमचं फिरून झाले, पैसे सुट्टे झाले, त्याच्यानंतर त्याला पैसे दिले. ते मी त्यांना विचारत होते की तुमच्याकडे सुट्टे आहेत का म्हणून, तर त्यांच्याकडे पण नव्हतं. लहान मुलांना यात्रे ठिकाणी घेऊन जायचं म्हटलं की सर्वात जास्त टेन्शन असतं. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे की उन्हाचं टेन्शन होतं की दुपारचं जाऊ की नको जाऊ. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे हे जे मंदिर आहे, ऊन हा प्रकार तिथे लागत नाही. संपूर्ण झाडांनी भरलेलं, म्हणजेच त्याला राईच म्हणतात.
तर तिथे काही गेल्यानंतर थंड वाटलं तरी पण महाशिवरात्रीची यात्रा म्हटलं की थोडंसं टेन्शनच असतो, कारण ते आवाज, माणसांची वर्दळ, पुन्हा जे भोंगी वाजवलं जातं त्याचा आवाज आल्यानंतर प्रत्येक गोष्ट माझं डोकं दुखतं म्हणजे दुखतं.
शिवदाता भोला भंडारी, शिव कैलाशी कला बिहारी, सगुण ब्रह्म कल्याण तरत कुसंगा, शिव के कर में सजे त्रिशूला.
मंदिराच्या बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आता नेहमीप्रमाणे इथं म्हटले थोडीफार खरेदी करू. तर खास म्हणजे यायचं कारण असं की आमचं काही नव्हतं की यायचं, पण म्हटलं आपली लहान मुलं असले की आपण आपल्या स्वतःसाठी जगणं, स्वतःसाठी जाणं कमी करतो, पण मुलांसाठी आवर्जून जातो. तर त्याच्यामुळे म्हटले आरवी थोडीशी गंमत बघेल, मस्ती करेल इथं, तर त्यासाठी आलो होतो. दुसरं असं की येतानाच तिला जेवण वगैरे घालून आलो होतो जेवायला पोटभर, कारण म्हटलं आल्यानंतर ती डायरेक्टली झोपणार, तिचा झोपेचा टाईम असतो 2-2:30 म्हटलं तरी. आणि जेवल्यामुळे म्हटलं तिला गाड्यांकडं किंवा गोल फिरणाऱ्या गाड्या झोके ह्याच्याकडे घेऊन जायलाच नको, उगीच त्रास नको, उलटी होऊ शकते, चक्कर येऊ शकते. तर त्या हिशोबाने इथे या बांगड्या पाहतो ते खूप जास्त मला आवडल्या. असं वाटलं की आरवीच्या जरी हाताच्या भेटल्या तरी तिला घेईल आणि माझ्या हाताच्या भेटल्या तरी मला घेईल, पण दोघींच्याही नव्हत्या, आरवीला मोठ्या होत होत्या आणि माझ्या साईजच्या होत्या त्या खूपच छोट्या होत्या. तर खूप सुंदर सुंदर ह्या यात्रेमध्ये भांडी घेण्यासारखी असतात, वस्तू घेण्यासारखे असतात. इथे जे सिलेंडर आहेत ते तर मला खूप जास्त आवडतात. असा विचार होतो की घेऊ की काय, पण होतं असं की असं वाटतं की विकाय, पण अशा शेपची पिगी बँक जेव्हा फोडायची वेळ येते तेव्हा माझी बिलकुल इच्छा होत नाही फोडण्याची. आता इथे बघत होते अजून काय भेटतंय का चांगलं. आणि मयुरीच्या तर एकच डोक्यामध्ये होतं की आरवी योग्य काय आहे का, गेल्यापासून तिचं एकच होतं की आरवीला काय घ्यायचं. आणि कुठंतरी फायनली तिला एक वस्तू भेटली की तिला आरवीला पर्स घ्यायची, म्हणजे लग्नामध्ये ती पर्स घेईल अशी तिच्या ड्रेसवरती तिला पाहताच क्षणी ती आवडली. स्वतःसाठी काही नाही पण आरवीसाठी आवर्जून पर्स घेतली. मी काय घेतलं तर ते सांगेल काय काय घेतलं, छोट्या मोठ्याच वस्तू घेतली, फार काही जास्त घेतलं नाही.
आरवीसाठी घेतली पर्स, छान आहे, छान आहे ना? पण की नाही मागवते
म्हणले होते ना मला, तुम्हाला पर्स घे ना प्लीज,
असे म्हटले का?
आरवीला झोके पाळणे त्या साईडला काही नेलंच नाही, ते इथेच तिला खेळत होते आणि आम्ही दोघीच फक्त फिरून आलो होतो. त्याच्यानंतर ते म्हटले ॲटलिस्ट इथे हिला घोड्याची राईड आहे तर ती पण देऊ. आम्ही येण्या अगोदर त्यांनी दोघांनी उंटाची सुद्धा घेतलेली होती आणि आता दोघं गेले होते घोड्याची राईड घेण्यासाठी. आणि त्याच्या
राईड मारून आली आहे तोपर्यंत आता गोळा खाऊन घेतो. या चला बघू, आले का? आले आले पप्पा आले.
चला. आरवी इथे काही उतरायला तयार नव्हती, त्याच्यामुळे पुन्हा ते म्हटले की थोडंसं जवळच तिला फिरव म्हणून. आणि इथं तिला खेळून झाल्यानंतर डायरेक्टली आम्ही आलो घरी. आणि एक टेन्शन होतं की आमचे वडे तयार होतात की नाही. आता वड्यांचं टेन्शन का तर ते पुढे सांगते. तर त्यानंतर आलो आम्ही डायरेक्टली घरी.
झाली तयारी?
केलंय. थोडंसं आणून काय बरं, हे टाकून थोडंसं.
थोडं टाकू का नको?
टाका थोडंसं.
तिखट लागते का नाही?
तिखट लागते. घेतो. यावर्षी खूपच लेट झालं करायला, नाही तर दुपारचेच होतात आहे ना. म्हटलं यावर्षी लवकर जाऊन येऊ, कारण की मग पुन्हा संध्याकाळून आलं स्वयंपाकाला खूप जास्त लेट होतं, तर त्याच्यासाठी तर वडे करून घेतो, त्यानंतर पुन्हा संध्याकाळचे. कुठून आलं ना खूप थकल्यासारखं होतं, काही करण्याचीच इच्छा राहत नाही. आणि त्यातल्या त्यात शिवरात्रीच्या यात्रेमध्ये तो खूप तो आवाज गोंधळ, डोकं दुखायला होतं. आरवीला झोपवली आल्याबरोबर, तिथे वडे करून घेतो आम्ही. आल्याबरोबर इथे पहिली वड्याची तयारी करण्यासाठी घेतली. थोडंसं फ्रेश झाले आणि लगेच इथे तयारी करण्यासाठी घेतली. तर सासूबाईंना असं वाटत होतं की आणि झाले, माझ्या मते होतं की नाही मीठ बरोबर आहे. तर दुपारचं जाण्याचं कारण असं की साबुदाणा भिजायला घालण्यासाठी लेट झालं होतं. आदल्या दिवशी काही लक्षात राहिलं नाही आणि होत असं की लक्षात राहिलं नाही म्हणण्यापेक्षा कंटाळा केला होता करण्याचा, कारण सासूबाईंनाही तेलकट उपवासाच्या दिवशी खायला आवडत नाही, मी तर तेलकट खात नाही, तर त्यामुळं आमचं असं होतं की नाही करायचं ह्या वर्षी. आणि तसे मिस्टर बाहेर गेल्यानंतर आवर्जून वडे घेऊन खातात, की फक्त महाशिवरात्रीच्याच दिवशी की उपवासाच्या दिवशी ते फराळ करतात, नाही ते एरवी जो असतो तर त्यांचा उपवास निरंकार असतो, कुठल्याही प्रकारचा फराळ करत नाही, मिठाचे पदार्थ खात नाही सोमवारच्या दिवशी. आणि वर्षातनं एकदा ह्या दिवशी आवर्जून वडे मागतात. तर सासूबाई म्हटल्या जाऊ दे ह्या वर्षी नाही करायचे, आणि इथे वडे करायला घेतले. बापरे, इतकं जास्त टेन्शन आलं ना की सर्व वडे आमचे डायरेक्टली असे उधळत होते, साबुदाणा साबुदाणा होत होते. असं वाटलं होतंय की नाही होते, सर्व गोंधळ. सासूबाईंनी पहिला असं म्हटल्या की एक काम कर, तू बाजूला मला तयार करून दे, इथे मी तळते म्हणून. तर मी पण म्हटले चला ठीक आहे. आणि जाळावर भांडी पडली होती आणि वड्यांची अशी अवस्था पाहिल्यानंतर सासूबाईंनी अशी पळ काढली. म्हटल्या वड्यांचं बघ तुझं तू काय करायचं आहे ते, मी एक काम करते, मी तेवढी भांडी घासून टाकते. मला पण टेन्शन आलं आणि मध्ये मध्ये मिस्टरांचा खूप जास्त राग येत होता. असं वाटलं की आता हे मार्केटमधून खाऊन वगैरे आलेले आहेत तर आता काही ते मागणार नाही, तर ह्या भ्रमामध्ये मी होते. पण असं काहीच झालं नाही. ते आल्यानंतर आवर्जून म्हटले ह्या वर्षी तरी तुमचे मला वडे भेटतील ना. आणि आम्हाला माहिती की जर नसते केले तर पुढची शिवरात्र येईपर्यंत आम्हाला हेच ऐकायला भेटलं असतं की तुम्हाला एक वर्षातनं साधे मला वडे करून देता येत नाही, ह्या सर्व गोष्टी. आणि त्यातून असं झालं नाही की खूप चिडचिड होते. वडे करत असताना चिडचिड तेवढी होती दोघींची, म्हणतात ना एकमेकींसमोरच त्यांच्यावरती असणारी भडाससुद्धा काढत होतो, पण ते फक्त दोघींपुरतं लिमिटेड, त्यांना बोलून काही म्हटलं नाही, फक्त असं होतं की व्यवस्थित झाले पाहिजे. त्यानंतर सासूबाईंना म्हटले राहू द्या बघू, मी ट्राय करून बघते. इथं मी ते तयार केलेलं सारण होतं पहिलं व्यवस्थित त्याला एक जीव केलं आणि नंतरून अशा प्रकारे जरा जीवात जीवाला की हां आता व्यवस्थित व्हायला लागले. कदाचित मला असं वाटतं एकतर ते व्यवस्थित मळून न घेतल्यामुळे फुटत असतील किंवा तेल थंड असेल तर त्यामुळे. जास्त काही केले नाही, फार फार तर एक 15 एक वडे केले असतील फक्त मिस्टरांपुरतं. आणि चटणीसुद्धा एक साईडला तयार झाली होती आमची. तर फायनली आताशी आमचे वडे तयार व्हायला लागले, ते टेन्शनमध्ये आले होते, आता चांगले झाले, ते चांगले फुगलेत पण, क्रंची पण झाले ते.
असं कर, 1 2 असं थोडीशी जास्त दिसते.
<laughs> सासूबाईंना तर वडे पाहून टेन्शनच आले फुटणारे. घाय घाय लांब पळाले आणि भांडी घासून घेतली. <laughs> त्यांना असं वाटलं.
मला मला ऍक्च्युली असं आवडत नाही तेलकट आणि ही पण खात नाही, पण मुलाला असं वाटतं पक्क करून द्यावं वडे बिडे.
फक्त आमच्या
आणि खाऊन आला होता का बाजारात पहिला, तरी पण आता कर ना गं ते वडे.
पण घरातले घरातले साबुदाणा एकतर भिजवला नव्हता.
साबुदाणे भरपूर टाकले भिजत. ते इंटरेस्ट म्हणजे करायला काय खाणारे माणसं पाहिजेत, मग एवढे काय एवढे करीन.
तेलकट नाही त्या खात नाही, मी खात, फक्त एकटे मिस्टर खाणार आहे त्यांच्या एकट्यासाठी एवढं. आणि ते पण करू पण, आणि त्यामध्ये त्याची अशी अवस्था व्हायला लागल्या. त्यांनी वड्यांची अवस्था पाहिली आणि घाई घाई बाजूला झाले आणि पहिलं होती ते भांडी घासून घेतली.
फुटायच लागले. नाही म्हणजे नाही, तुझं तूच कर बाई, मला काही जमत नाही एवढे वेळेस.
झाले आता, छान झाले ते.
ते असं फुटायला लागले ना सगळं आणि अंगावर तेल उडायला लागलं.
मला असं वाटतं थंड तेल असल्यामुळे असं झालं असेल.
चांगलं असं गरम झालं ना त्या.
आता किती वाजले? 5 वाजले ते. आता त्यांना नेऊन देते.
आता नाश्ता.
इथं मस्त असे वडे तयार झालेले आहेत.
याच्यामध्ये त्यात साखर टाकलेली आहे आणि चटणी.
दही, साखर, चटणी, सगळं मेनू तयार.
तयार.
Okay done.
Done.
या लेकाला देऊन आता खुश होईल. फोन करून विचारतात चटणी पण केली आहे ना.
हां हा ना.
चलो आके आप दोन तीन राहिले ते आपण खाऊ. हां, लवकर या, तिथे टाइमपास नका करू.
हां. कुठे ते त्याच्यावरती ताटच द्यायचं.
झाकण घेऊन जा ना, का हे घेऊन जा, ताट मोठं घेऊन जावा. आणि बस होईल ना म्हणून किती आहेत? त्यांना फोन करून जाते बस का तेवढे म्हणून. तिथं कोणी असेल तर त्यांना पण खावा म्हणतात.
1 2 4 5 6 7 1 बस.
ठीक आहे, जल्दी आओ.
स्वतःचं पोट भरण, कुणी असेल तर त्याला पण एखादा देता येईल. चल.
बाय.
Bye bye.
आता इथे घेतला होता स्वयंपाक करण्यासाठी. सासूबाईंना वडे घेऊन पाठवला आणि आता इथे उपवास सोडण्यासाठीची तयारी. आता बरेचसे जण दुसऱ्या दिवशी सोडतात, पण आमच्या घरामध्ये त्याच दिवशी करतात, त्यामुळं जेवणाची तयारी करायचीच होती. आरवी ह्या टाईममध्ये झोपलेली होती म्हणून जरा असं शांत वाटत होतं. दुसरं असं की दिवसभराच्या आवाजाने आज दिवसभराचं चाललेलं रुटीन गडबड, म्हणजे सकाळपासून नॉनस्टॉप काही ना काही चाललेलंच होतं. तर त्यामुळे डोकं मात्र एकदम फुटायला लागलं होतं. तरी पण म्हटलं पटापट इथे स्वयंपाक करून घेऊ. तर अशी मिस्टरांची अवस्था मी नेहमी म्हणते ना, त्यांचा दिल का रास्ता पेट से जाता है, तर तसंच काही जी परिस्थिती थोडंच पाहिजेल पण एकदम व्यवस्थित नीटनेटकं पाहिजेल आणि ते करावंच लागतं, त्यावरती काही पर्याय नाही. तर चला तेवढं मी घेते ॲडजस्ट करून. आणि आता भाजीमध्ये काय करावं म्हटले तर खूप दिवस झाले पनीर नव्हतं केलं, तर आता इथे पनीरची तयारी झाली होती सुरू. दुसरं असं जेव्हा वडे केले तेव्हा आमच्या दोघींचं असं चाललं होतं की जाऊ दे फक्त दही देऊ, दहीसोबत खातील म्हणून. आणि त्यांनी जेव्हा फोन केला तेव्हा आवर्जून विचारलं चटणी वगैरे केली आहे ना, तर मी म्हटले नाही केली. म्हणतात चटणी नसेल तर खाण्यासाठी काय मजा. म्हणजे असं सर्व आमच्या दोघींचा गोंधळ, कधी कधी चिडचिड पण होते, पण तेवढं चालायचं ॲडजस्ट करायचं. माझी आई नेहमी म्हणते, आपण म्हणतो ना की एखाद्या माणसाला कुठली वाईट सवय नसेल, खाण्यापिण्यावरती पैसे घालवा, तर असं वाटतं चला बाकी काही नाही, फक्त तेवढाच एक शौक आहे, तर मला पुरवायलाही काही वाटत नाही. आता ते कांदा टॅमॅटो माझी जी साधी सिंपल पनीरची भाजी होती तीच इथे करण्यासाठी घेतली होती.
एक साईडला डाळ भाताचा कुकर लावून घेतला होता आणि एक साईडला भाजीची तयारी चालली होती. सर्व कटिंग चाललेलीच होती माझी डाळीसाठी लागणारी. एक साईडला पीठसुद्धा मळून घेतलं होतं, कारण आता बाकीच्या सर्वांना भूक लागली होती. आणि महाशिवरात्रीच्या उपवासाचं एक बरं असतं, खाऊन पिऊन उपवास असतं, त्यामुळे एवढं काही वाटत नाही आजच्या उपवासाचं. पण तरी म्हटलं लवकर आवरलं म्हणजे टेन्शन नाही. इथे कांदा टोमॅटो पहिलं तेलामध्ये छान असं परतून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं जेणेकरून तेल लवकर सुटावं तर यासाठी. आणि जे आपले रेग्युलर मसाले असतात, धना पावडर, लाल तिखट, हळद आणि आपला पनीर मसाला, हे सर्व घालून घेतलं. आणि जे नेहमीचं रेग्युलर वाटण असतं तर ते घालून घेतलं आणि ते थोडंसं परतण्यासाठी ठेवून दिलं. व्यवस्थित तेल सुटलं की भाजीला टेस्टसुद्धा छान येते. आणि त्यानंतर इथे ग्रीन पीस घालून घेतले, जेवढी लागत होती तेवढीच भाजी काढून घेतली. एक ग्रीन पीसचा पुडा आणूनच ठेवतो, त्यामुळे ऐन मोमेंटला कधी भाजी नसेल किंवा पनीर आणलं तरी होऊन जातं, मशरूम आणलं तरी मशरूम मसाला, वाटाणा हे सर्व होऊन जातं. तर आता इथे भाजीसुद्धा माझी तयार झाली, बाकीचासुद्धा स्वयंपाक करायचा होता. त्यानंतर जेवण सर्व केलं आणि लगेच त्याच्यामध्ये पनीर घालत बसत नाही. थोडेसे वाटाणे जे आहेत ते व्यवस्थित शिजले वाफेवरती आणि त्यानंतर अर्ध जवळजवळ भाजी शिजत आल्यानंतर मी पनीर घालते. पनीर होण्यासाठी काही जास्त टाईम लागत नाही. इथं दिसत असेल बऱ्यापैकी वाटाणे शिजले होते माझ्या आणि त्यानंतर पनीर घालून घेतलं. तर इथे भाजीसुद्धा तयार झाली होती. हे सर्व करत असताना एक साईडला चपात्या सर्व तयार झालेलं होतं जेवण. नंतर जेवण केलं आणि म्हटलं आता डायरेक्टली झोपायचं, कारण इतका जास्त थकवा आला होता की काहीच करण्याची इच्छा नव्हती राहिली. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत असं माझं नॉनस्टॉप चाललेलं रुटीन काम चाललेलंच होतं, त्यामुळे थोडीशी दगदग होते. पण चला ठीक आहे, एखाद्या एखाद्या दिवशी वर्षातनं चालायचं. आणि आता तर सारखं कंटिन्यू काही ना काही चाललेलंच आहे. आराम नावाचा हा प्रकार भेटतच नाही एक पण दिवस. माझं जेवण झालं आहे, किचन वाट्टावरलं, भांडी अजून घासायचे ते थोडेसे. खूप थकल्यासारखं झाले, 11 वाजले. आता म्हटले झोपून घेते आणि ब्लॉग एंड करते इथे, कारण आज दिवसभर धावपळीत गेलाय. ते बघा आरवीची घेतलेले मस्त तिच्या मावशीने पर्स, खूप सुंदर आहे, लग्नासाठी घेतली. अशा गोष्टी असतात तर त्या यात्रेतच चांगल्या भेटतात आणि स्वस्त भेटतात. दुसरं असं हे ज्या पप्पांनी बघा तिला काय दिलं, पडलं बापरे. हे तिच्या पप्पांनी तिला घेऊन आले, सारखी घालते घाबरवते कोणाला, ते काही व्हिडिओ घेता आले नाही, कारण ऑलरेडी मी स्वयंपाकामध्ये होते, त्यामुळे तिच्या वडवडीकडे काही लक्षच देता आलं नाही. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. जरा आराम करते, चला खूपच थकवा आल्यासारखं. Bye bye, good night.